नमस्कार. एस टी महामंडळाच्या तुम्हाला सध्या माहिती आहेत, रिक्त जागा भरपूर आहेत. या रिक्त जागामध्ये आपली जागा जर फिक्स करायची असेल तर या जागेसाठी आपल्याला लढावं लागणारा महत्त्वाचा विषय असणार आहे गणित. होय, गणित हा विषय असा आहे, जर तुम्ही त्यामध्ये स्कोअर केला तर समजून घ्या की आपली जागा फिक्सच असणार. परंतु मोठी अडचण अशी आहे, गणित या विषयाला स्कोअर करायचं तरी कसं? गणित या विषयाची स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे, अभ्यास कसा केला पाहिजे, कोणकोणते महत्त्वाचे आमचे प्रश्न असले पाहिजे. तर तुमच्या या सगळ्या प्रश्नांचं उत्तर घेऊन मी हा सुंदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघायला विसरायचं नाही. चला तर मग नेमकं प्रश्न काय काय आहेत एकदा स्वतःच्या मनाला विचारा, हेच प्रश्न तुमचे आहेत का? एस टी महामंडळमध्ये दोन हजार पंचवीस साठी असलेला गणिताचा सिलेबस काय असणार सर? गणितावर कोणकोणत्या टॉपिक्सवर जास्त प्रश्न विचारण्यात जाण्याची शक्यता आहे? दररोज किती वेळ अभ्यास करावा? कोणते पुस्तक आम्ही वापरावे? आणि शॉर्ट ट्रिक्स आणि पी वाय क्यूचा अभ्यास कुठून करावा? असे या महत्त्वाच्या पाचही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर बघूयात या सर्व प्रश्नांची उत्तरे वन बाय वन. तर सगळ्यात महत्त्वाचं, एस टी भरती अभ्यासक्रम आणि अभ्यास दिशा या आधारित मी हा व्हिडिओ तयार करतोय आणि या व्हिडिओचा मेन जे माझा विषय असणार आहे संपूर्ण गणित अभ्यासक्रम आणि शंभर टक्के मार्क्स मिळवण्याची रणनीती. तर नेमकं काय आहे ही रणनीती, कसं कसं आम्हाला पुढे या रणनीतीचा फायदा होईल सगळं कळेल. पण त्याच्या आधी महत्त्वाची अनाउन्समेंट, एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस साठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स असणार आहे आणि हा या कोर्सची फी आहे नऊशे नव्याण्णव, परंतु फक्त आजच्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघता आहेत म्हणजे या व्हिडिओ नंतर याची फी होणार फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. एका दिवसासाठी, जिथून हा व्हिडिओ पब्लिश झाला तिथून एका व्हिडिओसाठी फक्त ही फीस असणार आहे. तर या कोर्सचा सगळ्यांनी आवर्जून फायदा घ्यावा. काही जर तुमचे डाऊट असतील seven zero double six one double five three double five या आपल्या ऑफिशियल नंबरला कॉल करून तुमचे सगळे डाऊट्स इथं क्लिअर करू शकतात. सर याच्यामध्ये काय मिळणार? याच्यामध्ये सगळे नॉन टेक्निकल विषय मिळणार. सर व्हॅलिडिटी किती असणार? तब्बल एक वर्ष तुम्हाला या कोर्सची वैधता असणार आहे. यामध्ये संपूर्ण मराठी इंग्रजी व्याकरणाचा मास्टर कोर्स असेल, गणित बुद्धिमत्ता जी के जी एसचा पूर्ण कंटेंट असतील, सोप्या भाषेमध्ये नियम किंवा उदाहरणं दिल्या जातील, शॉर्टकट टीचिंग असेल, नोट्स असतील, पीपीटी असतील आणि विशेष म्हणजे जे कुठंच नाही ते आपल्याकडं म्हणजे डाऊट क्लिअरिंग सुद्धा तुम्हाला इथे व्यवस्थित केल्या जाणार आहे. तर सगळ्यांनी या कोर्सचा फायदा घ्या, संधीचं सोनं करा, ही संधी हातातून जाता कामा नये.
चला तर मग आपण पुन्हा आपल्या मूळ मुद्द्यावर येऊया. सर, परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय असणार आहे, महत्वाचे घटक एकदा लक्ष द्या. पहिले आहे L C M and H C F म्हणजेच लसावी आणि मसावी. दुसरं आहे सरासरी, शेकडेवारी, नफा तोटा, काम आणि वेळ, वेग वेळ अंतर, सरळ व्याज चक्रवाढ व्याज, गुणोत्तर व प्रमाण, मिश्रण, क्षेत्रफळ व घनफळ हे दहा टॉपिक तुम्हाला खूप महत्वाचे आहे. तर डिफिकल्टी कोणती असेल? दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमाची डिफिकल्टी असणार आहे. जास्त ताण घ्यायचा नाही, परंतु आमचे तिथपर्यंत पण वांदे सर, दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमाचे सुद्धा आम्हाला अडचणी येतात. निश्चिंत राहायचंय आहे ना आम्ही, थोडं टेन्शन घेणं कमी करा. आता आम्हाला टेन्शन घेऊ द्या, तुम्ही फक्त सराव करा. बघा आता काही लोक म्हणतील सर यामध्ये रेल्वेचे प्रॉब्लेम नाहीये. रेल्वेचे प्रॉब्लेम आपण वेग वेळ आणि अंतरमध्ये घेणार, जहाजाचे प्रॉब्लेम सुद्धा यावरच होणार आहे. त्यानंतर पाईप अँड सिस्टर्न म्हणजेच काय, नळ व टाकी याचे सुद्धा काम आणि वेळमध्ये होतील. अजून बाकीचे काही टॉपिक असतील, आलेख वगैरे हे सुद्धा केल्या जाईल, पण त्यातल्या त्यात हे महत्वाचे घटक आहेत, हे आपल्याला करणं खूप खूप गरजेचं असणारच आहे. चला पुढे. आता नेमका आम्ही चुका काय करतो सर गणिताचा अभ्यास करताना? काही चुका कोणकोणत्या आहेत समजून घ्या. आपण सर्व टॉपिक्स एकत्र करण्याचा प्रयत्न करतो. अरे एकत्र करणं, सगळ्याच गोष्टी एका वेळेस करणं ते पिक्चरमध्ये ओके आहे, तिथं जादू आहे, तिथं क्रिश आहे, तिथं धूप आहे, सगळं काही आहे. रिअल लाईफमध्ये आपण रजनीकांत बनवू शकत नाही. तर आणि त्यातल्या त्यात गणित विषयात तर नाहीच नाही. कारण काय, इथे काय होतं, एक टॉपिक जोपर्यंत परफेक्ट नसेल दुसरा टॉपिक तुम्ही कसं करणार? इथं एकमेकांवर इंटरलिंक टॉपिक आहेत, त्यामुळे एकाच दिवशी किंवा एकाच वेळेस सगळे टॉपिक्स करू नका, माझी सगळ्यांना विनंती आहे. शॉर्टकट शिकण्याच्या ऐवजी आम्ही शॉर्टकट पाठांतराकडे जास्त भर देतो, तर हे करूच नका. कारण काय, एका प्रॉब्लेमला शॉर्टकट केली, दुसऱ्या प्रॉब्लेमला पाठ केली आणि जर परीक्षेत दोन्ही प्रॉब्लेम एकत्र करून मिळवले मग काय होणार, तिथे काहीच नाही होणार, तिथे फक्त आपल्याला मनस्ताप होईल. हे होऊ द्यायचं नसेल तर पाठांतर ही मेथड डोक्यातून काढूनच टाका. तिसरं आहे फक्त एकच पुस्तक वापरावं. मी तर सगळ्यांना सांगतो, प्रत्येक लेखक जीवाच्या आकांतानं पुस्तक तयार करत असतो, प्रत्येक जण त्याचा अनुभव त्या पुस्तकात टाकत असतो, त्याचं नॉलेज तिथं टाकत असतो. तर प्रत्येक पुस्तक कमीत कमी दोन ते तीन तरी गणिताचे पुस्तकातून अभ्यास करायला हवा. पुढे मग आता काय आहे, नेमकी ही चुकीची दिशा टाळण्यासाठी काय केलं पाहिजे? बरोबर आहे, ह्या सगळ्या चुकीच्या दिशेने आम्ही चाललोत, आम्हाला गणितावर अजूनही स्वतःवर विश्वास येत नाहीये, मग आता करावं काय? प्रॉब्लेम तर सगळेच जगच ओरडतात, सोल्युशन कोणी देत नाही हो सर. मग सोल्युशन जर हवं असेल तर जे सांगतो ते प्रॉपरली फॉलो करा फक्त.
काय काय आहे सोल्युशन? दररोज फक्त एक टॉपिक घ्या. दररोज म्हणजे जोपर्यंत एक टॉपिक पूर्ण होत नाही दुसऱ्या टॉपिकला सुरुवात करू नका आणि ते टॉपिक परफेक्ट करा. सर त्या टॉपिकला किती वेळ दिला पाहिजे? बघा, टॉपिक जर छोटा असेल तर टॉपिकच्या वेटेजनुसार तुम्ही वेळ देण्याचा प्रयत्न करा. हे आपण ऍप्लिकेशनमध्ये अजून एकदा डिटेलमध्ये सांगूया, जे निशुल्कच असणार आहे. यानंतर कन्सेप्ट आणि शॉर्टकट एकत्र शिकण्याचा प्रयत्न करा. पाठांतर पुन्हा नको, मी पुन्हा पुन्हा ते सांगणार. प्रत्येक टॉपिकवर प्रत्येक दिवशी वीस ते पंचवीस प्रश्न, समजा शेकडेवारी जर तुम्ही सहा दिवस घेतला तर दीडशे प्रश्न तुमची मिनिमम व्हायला पाहिजे. आठवड्यातून एक एका दिवसाला तरी रिव्हिजनसाठी राखीव ठेवायचं आहे. होतं काय, आम्ही पुढे पुढे चालतो. गणित आणि बुद्धिमत्ता असे सब्जेक्ट आहेत कापुरासारखे, अचानकच हवेत उडून जातात. मग ते असं तिथं लगेच हवेत उडू नये, लगेच विसरल्यासारखं होऊ नये म्हणून आपल्याला रिव्हिजनची खूप गरज पडते. आणि दर रविवारी एक तरी मॉक टेस्ट तुम्हाला आवर्जून द्यायची आहे. जर तुम्ही या पाच स्टेप माझ्या सांगितलेल्या फॉलो केल्यात तर तुम्हाला प्रचंड फायदा होईल. आणि यासाठीच एक छोटंसं तुम्हाला टास्क देतोय, पुढच्या सात दिवसामध्ये सगळ्यांनी हा काम कंप्लीट करा जर गणितामध्ये तुम्हाला यश हवं असेल तर. सर काम काय आहे हे मी तुम्हाला सोमवार ते शनिवार पुढच्या सात दिवसामध्ये मी दिलेले टॉपिक्स जर प्रॉपरली कंप्लीट केले तर यानंतरचा पुढचा स्टडी प्लॅन मी घेऊन येणार. पण हे टॉपिक झाल्यानंतर कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की तुम्ही सांगितलेला प्लॅन, सर तुम्ही सांगितलेला प्लॅन आम्ही पूर्णपणे फॉलो केला आणि हे सगळ्याचे सगळे टॉपिक्स आम्ही केले. कुठून करायचे काय त्यासाठी मी तुम्हाला मदत करणार. हे सगळं मटेरियल मीच देणार, व्हिडिओ सुद्धा मीच देणार, मी एकही रुपया घेणार नाही, पूर्णपणे फ्री. तर बघा, सोमवारी बेरीज वजाबाकी तुम्हाला परफेक्ट करायचं आहे, त्यावर प्रॅक्टिस आणि माझं लेक्चर आणि माझे दिलेले पीडीएफ व्यवस्थित सॉल्व्ह करायचे. मंगळवारी गुणाकार आणि भागाकार करायचा, बुधवारी वर्ग आणि घन असलं पाहिजे, गुरुवारी मंग वर्गमूळ आणि घनमूळ, शुक्रवार दशांश, शनिवार अपूर्णांक आणि रविवार असला पाहिजे करणी व घातांक. अशा प्रकारे हे सात दिवसाचा आपला जो सप्ताह चालणार आहे तो व्यवस्थित कंप्लीट असला पाहिजे. बेसिक टॉपिक आहेत, कॅल्क्युलेशनसाठी खूप महत्वाचे आहेत. जर हे टॉपिक परफेक्ट झाले तर तुम्हाला कॅल्क्युलेशनला वेळ लागणार नाही. आणि गणितामध्ये सगळ्यात जास्त वेळ कशाला लागतो? कॅल्क्युलेशनला. चला पुढे चलूया. तर डेली वेळापत्रक कसं असलं पाहिजे? डेलीचं वेळापत्रक पंचेचाळीस मिनिटं कन्सेप्ट लर्निंगला द्या, पंचेचाळीस मिनिटं क्वेश्चन प्रॅक्टिसला द्या आणि पंचेचाळीस मिनिटं शॉर्टकट ज्या काही तुम्ही पाहिल्या किंवा ज्या काही ट्रिक्स आपण पाहिल्या त्याच्या रिव्हिजनसाठी द्या. तीस मिनिटं किंवा पंचेचाळीस मिनिटं सफिशियंट आहे. म्हणजे ओव्हरऑल असं सांगायचं झाल्यास सर अधिक गुण मिळवण्यासाठी काय काय करावं लागेल? शॉर्ट ट्रिक्स लक्षात ठेवा किंवा कन्सेप्ट तुम्ही शिका. शॉर्ट ट्रिक्स लक्षात ठेवायचे म्हणजे कन्सेप्ट तुम्ही शिका, शॉर्ट ट्रिक्स ऑटोमॅटिक लक्षात राहतात प्रॅक्टिसने आणि कन्सेप्टने. पीवाय क्यू सोडा, मागच्या वर्षी झालेले जेवढे काही क्वेश्चन्स असतील जर भेटत नसतील तर त्या एक एक्झाम कंडक्ट करणारी बॉडी असेल, I B P S, T C S किंवा कोणी असेल, त्यांचे पी वाय क्यू काढा, त्यातून प्रॅक्टिस करा. दररोज गणिताला कमीत कमी दोन तास देणं गरजेचं आहे आणि आपल्या प्रगतीचं ट्रॅक स्वतः ठेवा. पहिले मला काय येत होतं आणि आता मला काय येतं आणि आता अजून काय करायचं आहे, हा स्वतः स्वतःचा ट्रॅक ठेवा. दरम्यान जर कुठे अडचण आली, आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे आहेचच, तुम्ही कॉल करून तुमच्या प्रत्येक डाऊटला आम्हाला तुम्ही सांगून त्याचं निराकरण करू शकतात. पुढे बघा, अभ्यासासाठी तुम्हाला मदतीची साधने काय काय आहेत. आपलं हक्काचं जे ॲप आहे ई स्वयं ॲप, लगेचच त्याला डाउनलोड करा, कारण की या ॲपवर तुम्हाला गणिताचे माझे बेसिकचे व्हिडिओ निशुल्क पाहायला मिळणार. एकही रुपया तुम्हाला द्यायची गरज नाही. गणिताच्या शॉर्टकटच्या नोट्स तुम्हाला तिथं अवेलेबल असतील. यूट्यूबवर या आपल्या व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर गायडन्ससाठी भेटतील. यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे स्पेशल एस टी महामंडळची परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची, महाराष्ट्रातला एकमेव आपला व्हॉट्सअपचा ग्रुप असणार, त्यामध्ये तुमच्या सगळ्या शंका दूर केल्या जातील. तर ह्या संधीचं सोनं करायला विसरायचं नाही. लक्षात घ्या, मेहनत आणि योग्य दिशा म्हणजे यश नेहमीच असणार. आजच्या वेळेवर सुरुवात करा, लगेच सुरुवात करा. काही लोक सर ऍड येऊ द्यायची का, नोटिफिकेशनची वाट बघायची का, गरज नाहीये, आजच सुरुवात करा. कारण काय, गणित हा विषय कसा आहे माहितीये का, सगळीकडे लागणार आहे. म्हणजे नाही एस टी महामंडळ, पण बाकीचे जेवढे एक्झामची तयारी करतात तिथं गणित हा विषय लागणारच आहे. विशेष फरक नाहीये. एक सुंदर उदाहरण तुम्हाला देतो. तुम्ही ज्यावेळेस हॉटेलमध्ये जेवायला जातात, तुम्ही ऑर्डर करतात, मला पनीर द्या, कोणी म्हणतो नॉनव्हेज द्या, कोणी म्हणतो शेवभाजी द्या, कोणी म्हणतो शेवगा द्या. ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर देतात, तुमची ऑर्डर किती वेळात येते, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, हार्डली वीस मिनिटं. हे आपल्या आईला एकदा ऑर्डर देऊन बघा, मला वीस मिनिटात पनीरची भाजी. <laughs> आपल्यासोबत काय होईल माहिती आहे. मग सर हॉटेलमध्ये एवढं फास्ट का बनवतात? कारण तिथे काय असतं, कॉमन ग्रेव्ही जी असते ना ती ऑलरेडी तयार असते. आणि इथे जी कॉमन ग्रेव्ही आहे ती आहे गणित, तुमचं बुद्धिमत्ता किंवा तुमचे बाकीचे काही सब्जेक्ट्स, त्याची तुम्हाला एक पॅरलल एका लेवलला तयारी झाली ना, मग थोडे थोडे चेंजेस करायचे. कोणी म्हटलं पनीर, पनीरचे पीस टाका तयार, नॉनव्हेज, नॉनव्हेज टाका तयार, शेवभाजी, शेवभाजी शेव टाका तयार. समजताय? एवढं सोपं असतं. म्हणजे एका वेळेस एक एक्झाम नाही, आत्ताच जर तयारी केल्या तर तुमची ग्रेव्ही तयार होते आणि भविष्यामध्ये फक्त पीस टाकायचे आणि आपलं यश हातात. एवढं सोपं आहे, पण नियोजन प्रॉपर असलं पाहिजे. आमच्यासोबत संपूर्ण तयारी करण्यासाठी काय करावं लागेल, तर गणित शॉर्टकटचा मास्टर क्लास जो आहे तो तुम्हाला ॲपवर बघायचा आहे, जो पूर्ण ॲप डाउनलोड त्यासाठी करायचा आहे.
त्यानंतर व्हॉट्सअप डेमो ग्रुप आपल्याला जॉईन करायचा आहे. यानंतर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती सुद्धा जॉईन तुम्हाला क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तर या छोट्या छोट्या प्रोसेस एकदा प्रॉपरली फॉलो केल्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कमी दिवसामध्ये कसा फायदा होतो ते. तर आता शेवटी जाताना मात्र एवढं नक्की सांगेल, ही जी संधी तुमच्यासमोर आलेली आहे, नऊशे नव्याण्णवचा कोर्स जो आपण आता फक्त एका दिवसासाठी ठेवलेला आहे चारशे नव्याण्णवला, लवकरात लवकर या संधीला ग्रॅब करायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, इथंच थांबतोय. Thank you so much. Jai Hind.